अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. सर्वांचे कल्याण हो ही स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. swami mauli म्हणतात, बाळा, या ब्रह्मांडाच्या शक्तीवर तुझा विश्वास आहे ना? मग आता काळजी करू नकोस. आता तुझ्या आयुष्यात संघर्षाचा काळ संपलाच आहे. तुझ्या चिंतेचा आजचा शेवटचा दिवस आहे असे तू समज. तुझ्या आयुष्यात आता ते सुख, वैभव, आनंद सर्व काही बाळा मी घेऊन आलो आहे. कारण माझ्या बाळाने आजपर्यंत खूप संघर्षात, खूप काळजीत, खूप चिंतेत आपले संपूर्ण आयुष्य इथपर्यंत घालवले आहे. पण माझ्या लेकरा, इथून पुढे नाही. आता बस. आता या ब्रह्मांडाच्या शक्तीवर, या स्वामी आईवर तू विश्वास ठेव. तुझ्या मागील सर्व पनवती, साडेसाती आता निघून जाणार आहे. बाळा, तुझ्या मनातील सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहे. तू आमच्या जवळ जी प्रार्थना केली आहेस त्या सर्व प्रार्थना आता पूर्ण होणार आहेत. आता काळजी करू नकोस. अशक्य ते शक्य करतील स्वामी. या शक्तीवर, या स्वामींच्या वाक्यावर विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. रामायणातील एका अनभिज्ञ प्रसंग, त्याचा उल्लेख आजपर्यंत खूप कमी ठिकाणी झालेला आहे. सीतामाईच्या शोधार्थ निघालेले श्री रामचंद्र बऱ्याच दीर्घ प्रवासानंतर आपल्या वानर सेनेसह वर्तमान दक्षिण टोकाजवळ येऊन पोहोचले. तेथे भूमीची सीमा संपत होती आणि सागराची हद्द सुरू झाली. सीतामाई येथूनच काही अंतरावर असलेल्या श्रीलंका नामक बेटावर बंदिस्त होत्या. सीतेचा शोध आता संपला होता. ती कुठे आहे हे आता श्रीरामांना कळले होते. आता फक्त सीतेला रावणाच्या कैदेतून सोडवून आणण्याचे कार्य बाकी होते तेवढे फक्त. शांततेच्या मार्गाने किंवा प्रसंगी युद्ध करून सुद्धा कोणत्याही कार्याला सुरुवात करण्या अगोदर भगवंताची आराधना करण्याची आपल्याकडे परंपरा असते. त्यानुसार हे कार्य आरंभिण्यापूर्वी भगवान शिवाला अभिषेक करून त्यांचे पूजन करण्याचे भगवान श्रीराम यांनी ठरवले. ते सर्व झाले. शिव आराधनेसाठी लागणाऱ्या साहित्याची जमावजमव सुरू करण्यात आली. सगळी तयारी झाली, पण पूजा सांगण्यासाठी कुणाला बोलवावे असा प्रश्न पडला. थोडा विचार करून त्यांनी ह्या कार्यासाठी सर्वात जवळ उपलब्ध असलेल्या लंकेच्या राजाला म्हणजे रावणालाच बोलवण्याचा निश्चय केला. रावण केवळ एक उत्तम राज्यकर्ताच नव्हे तर प्रखर शिवभक्त, प्रकांड पंडित आणि महापराक्रमी आणि सर्वोत्तम प्रशासक सुद्धा होता. म्हणून श्रीरामाने हनुमंताला आज्ञा केली की तू असाच सागरावरून उड्डाण करून लंकेला जा आणि रावणाला ह्या विधीसाठी पूजनासाठी येण्याचे रामाने विनंती केली आहे असा निरोप रावणाला दे. रामाचे ते बोलणे ऐकून उपस्थितांमध्ये एकच हल्ला कल्लोळ उडाला.
पूजेसाठी राम आपल्या कट्टर शत्रूलाच आमंत्रित करीत होते आणि तेही ह्या पूजनाचा हेतू रावणाचा पराभव आणि विनाश करण्याचाच असूनही रावण ही असली भलतीच विनंती मान्य करणारच नाही असे त्यांना वाटत होते. पण रामाचा एकनिष्ठ दास असलेल्या हनुमंताने मात्र त्वरित आपल्या स्वामींची ही आज्ञा पालन केली आणि श्रीरामांचा संदेश रावणांपर्यंत पोहोचवण्यासाठी लंकेला वायुमार्गे प्रयाण केले. रामाचे म्हणणे हनुमंताने रावणाला कथन केले. ते ऐकून रावणाच्या दरबारात उपस्थित असलेल्या दैत्यांनाही नवल वाटले. ते गोंधळून गेले. त्यांना ते ऐकून धक्का बसला होता. अयोध्येच्या या राजपुत्राने रावणाकडे अशी विचित्र मागणी का केली असेल याबद्दल त्यांना राहून राहून आश्चर्य वाटत होते. मात्र रावणाने आपल्या प्रकांड पांडित्याचा देवपूजनाचे आमंत्रण न नाकारण्याचे ब्राह्मणी परंपरेचा आणि भगवान शंकराप्रती असलेल्या त्याच्या परमभक्तीचा मान ठेवणे, रामाचे आपल्या शत्रूने हे निमंत्रण स्वीकारणे आणि ते हनुमंतासोबत रामाकडे आला आणि पूजाविधीच्या तयारीची पाहणी करून तो श्रीरामांकडे वळून म्हणाला, हे अयोध्या कुमारा, तुझी पूजेची सिद्धता परिपूर्ण असली तरी शिवमूर्तीची प्रतिष्ठापना तू करू शकणार नाहीस, कारण ही प्रतिष्ठापना पती पत्नी यांना एकत्र करायची असते. वेदात असे स्पष्टपणे सांगितले आहे की कुणीही माणूस तो कितीही श्रेष्ठ असेल किंवा उच्च पदावर असेल तरी तो त्याच्या जोडीदाराशिवाय ही पूजा करू शकत नाही आणि त्या पूजेचे फळ त्याला प्राप्त होत नाही. आता सभोवताली असलेल्या लोकांचे सर्व लक्ष श्रीराम यांच्यावर आले की ते काय उत्तर देतात. तेव्हा राम काय उत्तर देणार ह्यावर? तेव्हा अतिशय शांतपणे आणि सुहास्यवदनाने उत्तर दिले प्रभू श्रीरामचंद्रांनी. पूजेसाठी कसलीही न्यूनता राहू नये यासाठीच तर हे रावणा पूजेचे पौरोहित्य तुला दिले आहे. आता ह्यावरील उपाय सुद्धा तुलाच सुचवायचा आहे. तू पंडित आहेस तेव्हा या समस्येवरील उपाय सुचवण्यासाठी जबाबदारी सुद्धा तुझीच आहे. ह्या दोन अतिशय थोर आणि उदात्त अशा राजांमधील धर्मशास्त्रीय चर्चेकडे देवदातिकांचे लक्ष लागून राहिले होते. लंकाधिपती हा एका अतिशय महान राज्यकर्ताच नव्हता तर तो अतिशय विद्वान सुद्धा होता. तो प्रकांड पंडित होता. रामाने त्याला दिलेल्या उत्तराने त्याच्यातील विद्वत्ता जागी झाली. रावण म्हणाला, हे राम, मी ह्यावर उपाय नक्कीच सुचवू शकतो आणि सुचविलही आत, कारण मी सहकार्य न केल्याने ही पूजा राम करू शकणार नाही असा आरोप माझ्यावर कुणी करू नये असे मला वाटते. मी सीतेला ह्या धार्मिक विधीसाठी लंकेहून घेऊन यायला तयार आहे, पण माझीही एक अट आहे की कार्यभाग उरकताच मी सीतेला परत माझ्याबरोबर लंकेला घेऊन जाईल आणि तू त्यासाठी हरकत घेणार नाहीस. ह्या दोघांमधील संवाद ऐकणारे आसपासचे सारे लोक चकित होऊन त्यांच्यामधील धर्मसंवाद ऐकत होते आणि दोघेही एकमेकांना पुरून उरणारी शस्त्र चर्चा निहाळीत होते. आता रावणाच्या या प्रस्तावावर राम काय उत्तर देणार ह्याकडे ते सारे उत्कंठेने पाहू लागले. रामाने रावणाचा हा प्रस्ताव लगेच मान्य केला आणि मग रामाने आपल्या पूजाविधी अतिशय भक्तिभावाने रावणाच्या हस्ते शस्त्रास्त्र उरकून घेतले. त्यानंतर भारतीय परंपरेनुसार रावणाने राम सीतेला विजयी भव असा आशीर्वाद दिला. वास्तविक ह्याचा अर्थ युद्ध झालाच तर ह्या आशीर्वादाने रावणाचा स्वतःचा विनाश स्वतःच स्वीकार करणे हा होतो. हे माहीत असूनही रावणाने परंपरेचा आदर केला होता. इथेच स्वार्थापेक्षा रावणाने सर्वोच्च मानवी मूल्यांना प्राधान्य दिले होते. आता एकच औपचारिकता शिल्लक उरलेली होती, ती म्हणजे पुरोहितांची, त्यांचा सन्मान. रामाने रावणाला विचारले, रावणा, पूजाविधी यथासांग पार पडला, आता आपण आपली दक्षिणा सांगावी. आता या क्षणी रामायणातील एक अतिशय महान आणि अतिशय महत्त्वाचा प्रसंग अनेक उपस्थितांच्या साक्षीने घडत होता. आजपर्यंत रावणाने कुणाकडेही, अगदी रामाकडूनही काहीच घेतले नव्हते. नेहमी केवळ दात्याचीच भूमिका केली होती. त्याने कुणाकडूनही काही दक्षिणा स्वीकारण्याचा प्रश्नच येत नव्हता. पण आज या प्रसंगी रावणाकडील वैदिक पंडित जागृत झाला होता. दक्षिणा घेतलीच नाही तर यजमानाला पूजेचे फळ प्राप्त होत नाही. यजमानाला या कारणाचे पूजेचे फळ मिळत नसेल तर त्याचा दोष पुरोहिताकडे जातो हे त्याला ठाऊक होते. तो रामाला म्हणाला, हे राम, तू कोण आहेस हे मला पूर्णपणे ठाऊक आहे. म्हणून दक्षिणा म्हणून मी तुझ्याकडे एवढीच मागणी करतो की माझ्या अंतिम क्षणी तू माझ्या सानिध्य असावे, या व्यतिरिक्त मला काहीच नको. आणि म्हणूनच रावणाचा युद्धात श्रीरामांच्या अमोघ बाणाच्या आघाताने मृत्यू ओढावला. तेव्हा श्रीराम रावणाच्या सानिध्य उभे होते. भगवंताच्या सानिध्यात मृत्यू येणे ह्यासारखे दुसरे पुण्य नाही. रावणाला हे माहीत होते किती सहजतेने त्याने आपला मोक्ष साधून घेतला होता. स्वामी भक्तांनो, भक्तीशिवाय प्रगती नाही, प्रगतीशिवाय मोक्ष प्राप्ती नाही. आयुष्यात सुखी, आनंदी, समाधानी राहायचे असेल तर स्वामी भक्ती केल्याशिवाय मार्ग नाही, दुसरा पर्याय नाही. त्यामुळे तुम्ही स्वामींची भक्ती करा, नामस्मरण करा. स्वामी भक्तांनो, आजचा हा भक्तिमय व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.